नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण बघणार आहोत इयत्ता पहिलीच्या मराठी बालभारती पाठ्यपुस्तकातील पान क्रमांक पंधरावरील बघ, ऐक व म्हण. चला तर बघूया. या गोलमध्ये आपल्याला काय दिसत आहे? ही रेघ दिसत आहे. याला काय म्हणतात? काना असे म्हणतात. क कला काना का. बघा, या मॅडम आपल्याला या मुलांना शिकवताना दिसत आहेत. क कला काना का, अशा प्रकारे याला याचे वाचन करायचे आहे. चला तर बघूया कानाचे शब्द कसे तयार होतात. क कला एक काना का, ल लला एक काना ला, म मला एक काना मा, अ अला एक काना आ. चला तर यावरील शब्द बघूया. शब्द वाच व लिही. कला एक काना का, कला एक काना का, का का. अशा प्रकारे याचं वाचन करायचं आहे आणि लिहायचे आहे. कला काना का, कला काना का, का का येथे लिहायचे आहे. का का. मा मा, मला एक काना मा, मला एक काना मा. अशा प्रकारे कानाचे सोपे शब्द लिहायचे आहेत. म का, कला काना का, म काम, कला, काल, मला, लाला, आला. अशा प्रकारे कानाचे शब्द लिहायला आपल्याला शिकायचे आहेत. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.